सर्व शेतकरी मित्राचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज अकरा जून वार मंगळवार दुपारची वेळ झाली. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आज आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे दुपारनंतरचे कांद्याचे बाजारभाव. चला तर मित्रांनो, जास्त वेळ लावता सुरुवात करूया. मित्रांनो, सविस्तर बातमी नक्कीच बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सुरुवात करू एक एक बाजार समिती. पहिली बाजार समिती चांदवड. उन्हाळी कांदा या ठिकाणी सत्तावीसशे ऐंशी रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत येथे आज मित्रांनो उन्हाळी कांदा एकोणावीस हजार आठशे क्विंटल कांद्याची आवक होऊन दोन हजार नऊशे सोळापर्यंत जास्तीत जास्त भाव गेला. येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा एक हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन चोवीसशे शहात्तर रुपये हा जास्तीत जास्त दर चालू आहे. लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा चौदा हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त सत्तावीसशेपर्यंत जाताना दिसत आहे. कामठी या ठिकाणी लोकल कांदा अठरा क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. कल्याण या ठिकाणी नंबर एक जातीचा कांदा तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन चौतीसशे रुपये हा जास्तीत जास्त भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांदा तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त बत्तीसशे रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा आठशे बहात्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त दोन हजार दोनशे रुपयापर्यंत दर चालू आहे. पुणेमध्ये मित्रांनो पंधरा हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे खडकी या ठिकाणी लोकल कांदा दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त पंचवीसशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो कराड बाजार समितीमध्ये हलवा जातीचा कांदा एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट या ठिकाणी लोकल कांदा चारशे अडुसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये चालू आहे. तर खेडचाकण या ठिकाणी तीनशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपयापर्यंत कांदा भाव चालू आहे. त्यानंतर सातारा बाजार समितीमध्ये आज दोनशे पस्तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त बत्तीसशे रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर कोल्हापूर सहा हजार एकशे त्र्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट बारा हजार दोन तीनशे एक्क्याण्णव क्विंटल आवक होऊन तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चालू आहे. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.